का? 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 कशासाठी? अहो, कुणाच्या जीवावर उदार होऊन हे धाडस करताय तुम्ही? कुणी तुम्हाला अधिकार दिला हे धाडस करण्याचं? आजकालची तरुणाई, असं म्हटलं जातं की ते देशाचं भवितव्य आहे, पण हीच तरुणाई आज नको त्या विळख्यात सापडलेली आहे आणि या विळख्यामुळे संपूर्ण तरुणाईचा अंत होण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं तरुण मित्रांना माझा विनंती आहे की सावधान राहा मित्रांनो, कारण तुम्ही या देशाचं, भारत देशाचं भविष्य आहात. मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आज आपण भेटत आहोत ते मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये. आणि या सदरामध्ये आपण आज एक सत्यकथा पाहणार आहोत आणि या सत्यकथेचं नाव आहे का आणि कशासाठी. तर चला बघूया ही सत्यकथा. 2000 फूट खोल दरी आणि या खोल दरीमध्ये एक युवक पडतो आणि या युवकाला या दरीतून काढण्याचं काम रायगड रेस्क्यू टीम, पोलीस प्रशासन, अनेक स्वयंसेवक संघटना या करत असतात. मित्रांनो, इतकं सोपं काम नाहीये हे. 2000 फुटाचा तो धबधबा आणि त्या धबधब्यातून हा तरुण बाहेर काढणं एवढं सोपं काम नाहीये. पण रायगड रेस्क्यू टीमने आणि पोलीस प्रशासनाने हे काम यशस्वीरित्या करून दिलेलं आहे. त्यामुळं या सर्वांना माझा मानाचा सलाम. कारण 2000 फुट खाली आणि हा रेस्क्यू करायचा होता, ते एवढी सोपी गोष्ट नव्हती. मित्रांनो, जर आपण वरून डोकावून जर पाहिलं तर सर्वसामान्य माणसांना चक्कर येत होती, इतका खोल ती दरी होती.
आणि हे काम मात्र रायगड रेस्क्यू टीमने पोलिसांच्या मदतीने केलेलं आहे. मित्र हो, आदेश जितेंद्र पवार हा मूळचा नाशिकचा राहणारा, शिक्षणासाठी पुण्यात आलेला. हा पडला त्या खाईमध्ये आणि याला काढण्याचं काम पोलीस प्रशासन आणि रायगड रेस्क्यू टीमने केलं. त्यामुळं पुन्हा एकदा या सर्व मंडळींना सॅल्यूट. मित्र हो, हा आदेश जितेंद्र पवार आणि त्याचे दोन मित्र गुरुवारी 26 तारखेला पर्यटनासाठी मुळशी धरणाच्या मिल्की बार या धबधब्यावर गेले. अर्थातच तिथे गेल्यानंतर त्यांना पाण्यात उतरण्याचा मोह आवरता आला नाही. ते पोहण्यासाठी ह्या धबधब्याच्या तिथे उतरले आणि अचानक या आदेशला पाण्याचा अंदाज आला नाही किंवा त्याला पाण्याने खेचून नेलं, असं काहीतरी झालं आणि आदेश 2000 फूट खोल दरीत कोसळला गेला. हे बघून त्याचे जे दोन मित्र होते ते घाबरले. ते मरण म्हणजे काय रे भाऊ याचा अनुभव आदेशच्या माध्यमातून घेत होते. यांनी ताबडतोब आदेशच्या वडिलांना फोन केला, पोलीस स्टेशनला फोन केला, रेस्क्यू टीमला फोन केला आणि ही सर्व मंडळी थोड्याच वेळात या ठिकाणी येऊन हजर झाली. यानंतर विचार करा मित्रांनो, इतक्या मोठ्या खोल दरीत कोसळलेला हा आदेश जिवंत असू शकेल का? रेस्क्यू करून त्याला वर काढण्यात आले आणि ताबडतोब डॉक्टरांकडे हलवण्यात आले. पण डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर ह्या आदेशला मृत घोषित करण्यात आले. किती दुर्दैवाची गोष्ट आहे मित्र हो. यात अजून एक दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आदेश जितेंद्र पवार हा शिक्षणासाठी पुण्यामध्ये आलेला होता. मूळ त्याचं गाव नाशिक. माहीत नाही तो नाशिक सोडून पुण्यामध्ये का आलेला होता. कदाचित पुणे हे शिक्षण क्षेत्राची किंवा शिक्षणाची पंढरी आहे, त्यामुळं त्याने पुणे सिलेक्ट केलं असावं, एवढं नक्की.
आणि दुर्दैव म्हणजे हा आदेश आपल्या आई वडिलांना एकुलता एक मुलगा होता. एका पिढीचा अंत या ठिकाणी झाला होता. आदेशच्या मरणाने एका पिढीचा अंत येथे झाला होता. काय वाटलं असेल हो? काय वाटलं असेल या आदेशच्या आईला आणि वडिलांना? 20-21 वर्षाचा तरुण मुलगा ज्या वेळेला अशा पद्धतीने जातो, त्यावेळेला या आई वडिलांचं काळीज अक्षरशः फाटलं असेल. ते कोण शिवणार आता? त्यामुळं मित्रांनो, एक कळकळीची विनंती आहे, तुमच्या मुलांना अतिशय सुरक्षित ठेवा, अतिशय सावधानतेने त्यांना वागायला सांगा. त्याचबरोबर तुम्हीही सुरक्षित राहा. नको ती डेअरिंग कुठे करू नका, कारण अग्नी, वायू, जल या तीन देवता आहेत आणि या देवतांची छेडछाड करण्याचा प्रयत्न आपण मानवाने करू नये, कारण नवे नवे तो आपल्या मानवाला अधिकारच नाही आहे. ह्याच्या पुढे आपण नाही जाऊ शकत. मित्र, तुम्ही सुरक्षित राहा, तुमचं कुटुंब सुरक्षित ठेवा आणि त्यामुळं हा भारत देश सुरक्षित ठेवा. मी येतोय लवकरच अजून एक सत्यकथा घेऊन, अजून एक सत्य घटना घेऊन आपल्यासमोर. तोपर्यंत नमस्कार.